साधारण 3 महिने झाले होते रणजित आपल्या गावी गेला नव्हता आणि अशातच त्याला गावाकडून एका कार्यक्रमासाठी एक आमंत्रण येतं आणि म्हणूनच तो रात्रीच्या वेळेस नाशिकवरून आपल्या गावी जाण्यासाठी निघतो. आणि त्याचा हा रात्रीचा प्रवास त्याच्यासाठी एकदम नॉर्मल असा होता, नेहमीसारखा असं त्याला वाटलं. कारण हायवेवरून जात असताना त्याला पोलिसांची एक व्हॅन रस्त्याच्या बरोबर मधोमध आडवी लावलेली दिसते आणि गाडीच्या शेजारी 2 पोलीस लोक आपल्या हातात छत्रे घेऊन उभे असलेले दिसतात आणि ते पोलीस लोक रणजितला आपली कार थांबव असा इशारा करतात. रणजित त्याची कार त्यांच्या जवळ नेतो आणि काच खाली करून विचारतो की काय झाले साहेब, हा रस्ता का बंद आहे? यावर ते पोलीस सांगतात की पुढे रस्त्यावरती एक खूप भला मोठा ट्रक क्रॅश झाला आहे आणि म्हणूनच तुम्ही या कच्च्या रस्त्याने जा, जो तुम्हाला पुढे जाऊन हायवेला जोडेल. यावर रणजित पोलीस सांगतात तसंच करतो, कारण त्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नव्हता. आता हा जो कच्चा रस्ता होता तो खूपच नागमोडी वळणांचा आणि चढ उताराचा होता. रणजित तर जसा या कच्च्या रस्त्याने जात होता तसा तो थोडासा घाबरलाच होता, कारण या संपूर्ण रस्त्यावरती त्याला कोणीच दिसत नव्हतं. पुढे मागे सगळीकडे भयंकर काळोख आणि धुके आणि त्या धुक्याच्या सोबतीला विजांचा कडकडाट. आणि अशामध्येच एक 10-15 मिनिटांनंतर रणजित त्याची कार थांबवतो, कारण त्याच्या डोळ्यासमोर 2 रस्ते फुटत होते आणि त्या दोन्ही रस्त्यांच्या बरोबर मधोमध एक पिंपळाचं झाड होतं आणि त्याच झाडाखाली एक दगडी बांधकाम असलेली विहीर होती. आता रणजितने जसा त्या विहिरीला पाहून ब्रेक मारला होता तसं त्याला त्या विहिरीमधून काहीतरी पडल्याचा आवाज आला आणि रणजितला ही गोष्ट त्यावेळेस खूप नॉर्मल वाटते, म्हणूनच तो याकडे इग्नोर करतो. पण हीच इग्नोर केलेली नॉर्मल गोष्ट पुढे जाऊन त्याला खूप महागात पडते आणि याचा त्याला चांगलाच साक्षात्कार येतो. आणि तो साक्षात्कार का भयंकर अनुभव नेमकी कसा येतो याबाबत तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी कळेलच. पण त्याआधी नमस्कार, माझं नाव आकाश आणि तुम्ही पाहताय तुमचा आवडता अनसबस्क्राईब चॅनल म्हणजेच akashikhorror. तर ही जी घटना रणजित देशमुख सोबत घडली आहे ती घडली होती 2019च्या ऑगस्टमध्ये, जेव्हा तो आपल्या गावी चालला होता. आता जसा रणजित त्या 2 फुटणाऱ्या रस्त्यांच्या मधोमध येऊन थांबतो आणि त्याच्या डोळ्यासमोर त्याला ती विहीर दिसते तसा तो थोडा डचकतोच, कारण कोण एक्सपेक्ट करेल की अशा ठिकाणी एखाद्या ब्लाइंड स्पॉटवरती ही विहीर असेल. आता तो स्वतःला सावरत पुटपुटू लागतो की कुठल्या रस्त्याने जावं नेमकी, कारण तिथे ना कुठला बोर्ड होता ना कुठला दगड होता ज्यावरती लिहिलं की हा रस्ता इकडे जातो किंवा हा रस्ता इकडे जातो. आणि रणजितसाठी हे सगळं नवीन होतं.
कारण आयुष्यात पहिल्यांदाच तो अशा सुनसान रस्त्याने आला होता आणि आता तो माघारी म्हणजेच nashikला सुद्धा जाऊ शकणार नव्हता, कारण रणजित अर्ध्या रस्त्याच्या देखील पुढे आला होता आणि गुगल मॅप्सवरती सुद्धा त्याला हा रस्ता दिसत नव्हता. त्यामुळेच खूप विचार केल्यानंतर तो ठरवतो की आपण डाव्या बाजूच्या रस्त्याने जाऊयात, कारण त्याला चांगलंच आठवत होतं की त्याचं गाव हे हायवेच्या डाव्या बाजूला आहे आणि म्हणूनच रणजित आता त्या डाव्या रस्त्याने जाऊ लागतो. आणि जात असतानाच एक वीज चमकते आणि त्याचं लक्ष त्या विहिरीवरच्या पिंपळाच्या झाडाकडे जातं, ज्यामध्ये त्याला त्या फांदीला काहीतरी लटकल्यासारखं दिसतं आणि ते पुन्हा अंधारामध्ये गुडूप होतं. रणजित आता त्याची कार थांबवतोच आणि काच खाली घेऊन त्या झाडाकडे आणि त्या विहिरीकडे 15 ते 20 सेकंड्स निरखून पाहू लागतो एकटक. आता त्याच्या जागी तुम्ही स्वतःला इमॅजिन करा की तुमच्या आजूबाजूला सर्वत्र दाट झाडी आहे, रस्ता चिखलाने माजलेला आहे, पाऊस पडतोय, विजा चमकतायत आणि तुम्ही ज्या रस्त्याने चालले आहात तो रस्ता तुम्हाला कुठे पोहोचवतोय याबद्दल तुम्हाला काहीच माहिती नाहीये. आता आपल्याला त्याची ही स्टोरी ऐकताना खूप इझी आणि रोमांचित करणारी वाटत असेल, पण त्यावेळेस त्याच्यासोबत काय बितले असेल त्याचं त्यालाच ठाऊक. हे शब्दात वर्णन न करता येण्यासारखं आहे. या गोष्टीकडे पुन्हा दुर्लक्ष करून रणजित पुढे जाऊ लागतो, कारण त्याकडे अशा गोष्टीकडे तेही यावेळेस लक्ष देण्यासाठी बिलकुलही वेळ नव्हता. त्याला कसंही करून इथून निघायचं होतं आणि हायवेला जाऊन पोहोचायचं होतं. म्हणूनच तो खूप काळजीपूर्वक आणि स्पीडमध्ये त्या रस्त्याने त्याची कार चालवू लागला आणि हळूहळू तो रस्ता अरुंद व्हायला लागला होता. त्याच्या आजूबाजूला सर्वत्र जंगली दाट झाडी होते आणि त्याला समोरच्या 20 फुटानंतर काहीच दिसत नव्हतं. फॉर एक्झाम्पल, एखादं वळण घेतल्यानंतर त्यापुढे खोल दरी आहे का खोल खड्डा याबाबत रणजितला कुठलीच कल्पना नव्हती. तो अंधारात बाण मारावा तसा गाडी चालवत होता, त्यामुळेच रणजित खूपच भांबावला होता. आता 5 मिनिट झाले, 10 मिनिट झाले, पण हा रस्ता नेमका रणजितला कुठे नेतोय हे काहीच कळत नव्हतं. आणि तेवढ्यातच त्याच्या डोळ्यासमोर एक वळण येतं आणि तेथून पुढे आल्यानंतर त्याच्या डोळ्यासमोर तेच भलं मोठं पिंपळाचं झाड आणि दगडी बांधकाम असलेली विहीर होते. रणजित डोक्याला हात मारत बोलतो की हे कसं शक्य आहे, आपण फिरून फिरून पुन्हा त्याच ठिकाणी कसं येऊ शकतो. एव्हाना आता सभोवतालचा पाऊस गेला होता. घड्याळामध्ये रात्रीचे 1 वाजले होते. दूर कुठेतरी विजा चमकत होत्या आणि रणजित अशा ठिकाणी येऊन अडकला होता. आणि रणजित आता एक धाडसी पाऊल उचलण्याचं ठरवतो आणि ते म्हणजे गाडीच्या खाली उतरून त्या विहिरीपाशी जाणे आणि नेमकं पाहणे की ही विहीरच आहे का दुसरं काहीतरी. आणि त्याच शेजारी एखादा दगडधोंडा बघणे, एखादं नाम फलक बघणे ज्यावरती लिहिलंय बाबा हा रस्ता इकडे जातो किंवा हा रस्ता इकडे जातो. अँड then तो आता कारच्या खाली उतरतो. त्याच्या कारची हेडलाईट त्या पिंपळाच्या झाडावरती आणि त्या विहिरीवरती एकदम फोकस्ड होते. तो त्याची पावले सावकाशपणे चिखलापासून वाचवत त्या विहिरीपाशी जाऊ लागतो आणि 5-10 सेकंदानंतर तो तिथे येऊन पोहोचतो आणि खूप निरखून तो त्या विहिरीकडे पाहू लागतो.
ज्यामध्ये त्याला दिसतं की विहिरीचा एक बाजूचा कठडा म्हणजे ती एक बाजूची भिंतच पडली आहे. आता तो डोकावून विहिरीचा तळ पाहण्याचा प्रयत्न करू लागतो, पण विहिरीमध्ये खाली खूपच अंधार होता, त्यामुळे त्याला तळ काही दिसत नव्हता. म्हणूनच आता तो जवळचा एक छोटासा दगड उचलतो आणि त्या विहिरीमध्ये टाकतो. टाकल्यानंतर तो आता सेकंड्स मोजू लागतो आणि बरोबर 15 सेकंदानंतर खाली पाण्याचा आवाज येतो. इतका भला मोठा आवाज हा एक छोटासा दगड कसा निर्माण करू शकतो हेच त्याला काही कळत नव्हतं. यावरूनच रणजित अंदाज लावतो की ही विहीर खूपच खोल असणार आहे. आता त्या छोट्याशा दगडाचा एवढा भला मोठा आवाज आल्यानंतर रणजित डचकून 2 पावले मागेच सरकतो आणि त्याची नजर वरच्या पिंपळाच्या झाडाकडे जाते. ते झाड त्या रात्रीच्या वेळेस इतकं भयानक दिसत होतं की कुठलाही मनुष्य त्याकडे एकटक पाहूच शकणार नाही. रणजित आपलं लक्ष त्या झाडावरनं डायव्हर्ट करण्यासाठी फोन काढतो आणि फ्लॅश लाईटने एखादा दगड किंवा नामफलक बघू लागतो. पण सॅडली खूप प्रयत्नानंतर सुद्धा त्याला कुठल्याच प्रकारचा दगड किंवा बोर्ड दिसत नाही. म्हणूनच आता त्याच्याकडे या विहिरी शेजारच्या उजव्या बाजूच्या रस्त्याने जाण्याशिवाय पर्याय नव्हता. आणि त्या विहिरीपाशी जास्त वेळ न थांबण्याचं दुसरं कारण हे सुद्धा होतं की तिथे त्याला चक्कर आल्यासारखं वाटत होतं. त्याला त्याची बॉडीसुद्धा खूप हेवी जाणवत होती आणि असं वाटत होतं की त्याला कोणीतरी आवळण्याचा प्रयत्न करतंय, त्याचा गळा दाबण्याचा प्रयत्न करतोय. म्हणूनच तो तेथून लवकर कल्टी मारायचं ठरवतो आणि कारमध्ये बसतो आणि उजव्या बाजूच्या रस्त्याने जाऊ लागतो. आणि यावेळेसही त्याला पुन्हा त्या विहिरी शेजारून जात असताना त्यामध्ये काहीतरी पडल्याचा आवाज येतो, एकदम क्लिअर आणि स्पष्ट. आणि यावेळेस त्याला राहवलंच नाही, तो पटकन कारच्या खाली उतरतो आणि विहिरीमध्ये डोकावून बघू लागतो. पण नाही, त्या काळ्या अंधारामध्ये त्याला काहीच दिसलं नाही. तो विचारात पुन्हा लगेच मागे वळतो आणि कारमध्ये बसतो. बसल्यानंतर एक नजर पुन्हा मागे वळून तो त्या विहिरीकडे बघतो आणि पुढे जातो. आता रणजितला 100% खात्री होती की हा रस्ता आपल्याला हायवेला पोचवेलच, कारण डाव्या बाजूच्याने तर नेलेलं नाहीये, मग राहिला फक्त हाच. म्हणूनच तो आता थोडासा रिलॅक्स झाला होता. आणि वाटेमध्ये जात असताना त्याला पुन्हा तीच आजूबाजूला हिरवी दाट जंगली झाडी दिसते, कुठेतरी विजांचे आवाज येऊ लागतात आणि हा रस्तासुद्धा आता ठीकठाक होता. म्हणजेच यावरनं रहदारी नक्की सुरू असणार असं रणजितला वाटलं. तो रिलॅक्स होऊन पुढे जातोय जातोय, पण या रस्त्याचा शेवट काही त्याला सापडतच नव्हता. आणि तेवढ्यातच त्याचं लक्ष कारच्या डिजिटल मीटरवरती जातं, ज्यामध्ये पेट्रोल आता संपायला आलं होतं. रणजित हयाशी गाडी थांबवतो आणि 2 मिनिट स्वतःशीच बोलू लागतो की गेला अर्धा एक तास आपण या रस्त्याने चाललो आहे आणि अजूनपर्यंत हायवे काही आलेला नाही आहे. त्यात आपल्याकडे पेट्रोलसुद्धा खूप कमी आहे. त्यामुळेच पुन्हा nashikला माघारी फिरावं का आहे त्या रस्त्याने पुढे अंधारात बाण मारल्यासारखं जावं, हेच काही रणजितला कळत नव्हतं.
तितक्यातच त्याला पोलिसांचं एक वाक्य आठवतं आणि ते असं होतं की तुम्ही या कच्च्या रस्त्याने जा आणि एक अर्धा तासामध्येच हा रस्ता तुम्हाला हायवेला जोडेल. पण आता रणजितला या दोन्ही रस्त्यांवरती 2 तास उलटून गेले होते, पण तो हायवे मात्र त्याला काही दिसत नव्हता. रणजितचं एक मन त्याला मागे फिर असं सांगत होतं, तर दुसरं बोलत होतं की एवढ्या लांब आलो तर पुढे जाऊन बघूयातच. खूप विचार केल्यानंतर तो ठरवतो की आता आपण एवढ्या लांब आलोय तर पुढे जाऊयातच. आणि म्हणूनच रणजित खूप स्पीडमध्ये तेथून जाऊ लागला आणि जात असतानाच त्याला त्याच्या डोळ्यासमोर एक पिंपळाचं भलं मोठं भयान झाड आणि त्याच्या खाली तीच एक दगडी विहीर दिसते. आणि यावेळेस मात्र रणजित खूप घाबरला होता. त्याची कारसुद्धा फुल स्पीडमध्ये होती आणि म्हणूनच त्याचं स्टेअरिंगवरचं संतुलन बिघडतं आणि तो जोराचा ब्रेक मारतो. ब्रेक मारल्यानंतर त्याची कार सापासारखी त्या रस्त्याने इकडून तिकडे होत जाते, कारण ऑफकोर्स त्या रस्त्यावरती भरपूर चिखल होता. आणि काही क्षणांमध्येच रणजित त्या विहिरीच्या कठड्याला येऊन धडकतो, ज्याची भिंत पडली होती. रणजितची कार अगदी कठड्यावरती होती. त्याचं सगळं शरीर सुन्न झालं होतं. त्या 10 सेकंदामध्ये त्याने सर्व काही इमॅजिन केलं होतं. जर त्याची कार त्या कठड्याला लागून थांबली नसती तर रणजित त्या कारसोबत खोल विहिरीमध्ये असता. रणजितला अजूनही विश्वास बसत नव्हता की तो एवढ्या मोठ्या ॲक्सिडेंटमधून वाचलाय. तो मोठ्या मोठ्याने श्वास घेऊ लागला होता. त्याला त्याच्या खिडकीमधून त्या विहिरीचा खोल काळा डोह दिसत होता आणि त्याची सारखी नजर त्या विहिरीच्या खोलीमध्ये जात होती. तो कसाबसा स्वतःला सावरतो, कार चालू करतो आणि त्या विहिरीपासून दूर जाण्याचा प्रयत्न करू लागतो, पण त्याची कार काही जागची हालत नाही. त्याला कळेनाच की कार पुढे का जात नाहीये. रणजितला आता उजव्या साईडने उतरता येणार नव्हतं, कारण त्याच्या खाली खोल विहीर होती. म्हणूनच तो सावधानपूर्वक डाव्या साईडच्या दरवाजाने उतरण्याचा प्रयत्न करू लागतो आणि तो उतरतो सुद्धा. बाहेर पडल्यानंतर तो आपल्या गाडीची पाहणी करतो तेव्हा त्याला कळतं की आपल्या गाडीचा टायर हा चिखलात एका दगडाला अडकला आहे, त्यामुळेच आपण बचावलो आहे. जर का तो दगड तिथे नसता तर आता आपण कारसोबत खाली विहिरीमध्ये असतो. त्यात रणजितला पोहतासुद्धा येत नव्हतं. आता एवढ्या सगळ्यामध्ये तो एक गोष्ट विसरून गेला होता की जाताना आपण या विहिरीच्या उजव्या बाजूच्या रस्त्याने गेलो होतो, मग डाव्या बाजूच्या रस्त्याने कसा आलो हेच काही रणजितला कळत नव्हतं. रस्त्यांची एक वेगळीच भूलभुलैया रणजितला इथे खेळवून ठेवत होती आणि त्यालासुद्धा जाणवतं की इथे काहीतरी भयंकर नक्की आहे. रणजितला आता कसंही करून, कसंही करून इथून निघायचं होतं. तो लगेच त्याच्या कारच्या टायर खालचा दगड काढू लागतो, तिथला चिखल काढू लागतो आणि पुन्हा डाव्या साईडच्या डोरमधून स्टेअरिंग व्हीलवरती येतो आणि कार बाहेर काढण्याचा प्रयत्न करू लागतो. पण त्याच्या प्रयत्नांना यश काही येतच नव्हतं. इतकंच काय तर टायर घासल्यामुळे सगळीकडे पांढरा धूरसुद्धा झाला होता आणि तितक्यातच त्याची कार त्या चिखलामधून निघते आणि तो विहिरीच्या पुढे जाऊन थांबतो. कार थांबवल्यानंतर त्याला माहिती नाही काय झालं, पण तो खाली उतरतो आणि तो त्या विहिरीकडे जायला निघतो. त्याला असं वाटत होतं की ती विहीर त्याला जवळ बोलावतीये. आणि यावेळेस मात्र आकाशातले ढग साफ झाले होते. ते कसे याची रणजितला काहीच कल्पना नव्हती. आणि विहिरीकडे जात असताना रणजितला त्या पिंपळाच्या झाडाशेजारी एक छोटीशी ब्लॅक शॅडो, एक काळी सावली उभी असलेली दिसते, जी सरळ खाली विहिरीमध्ये उडी मारते. I mean literally उडी मारते. I mean तुम्ही इमॅजिन करा की उन्हातली तुमची सावली तुमच्यापासून बाजूला झाली आणि तिने पाण्यात उडी मारल्यावर काय होईल. अगदी तसंच त्याच्या डोळ्यासमोर इथे झालं. आणि उडी मारल्यानंतर त्याला पुन्हा तोच एक पाण्याचा भला मोठा आवाज देखील आला. आणि जसा रणजित धावत जाऊन खाली विहिरीमध्ये डोकावून बघतो तेव्हा त्याला दिसतं की खाली पाण्यामधून 4 लोक त्याकडे एकटक पाहत आहे. रणजित जेव्हा त्यांना पाहतो तेव्हा तो शॉक्ड होतो, फ्रीज होतो. त्याचे हातपाय थरथर कापायला लागले होते. त्याच्या डोळ्याची पापणीसुद्धा बंद होत नाही. त्याची तिथे दातखिळी बसली होती. त्याला तिथे मोठ्याने ओरडता देखील येत नव्हतं. आणि त्याच्या जागी कोणीही असलं तरी त्याने हेच केलं असतं. इतकं भयानक दृश्य तो त्याच्या डोळ्यासमोर पाहत होता. तो कसाबसा विहिरीच्या मागे सरकतो आणि धावतच कारमध्ये बसतो आणि फुल स्पीडमध्ये ज्या कच्च्या रस्त्याने तो हायवेवरतून इथे आला होता त्याच रस्त्याने माघारी जाऊ लागतो. पण जात असतानाच त्याची एक नजर कारच्या रिअर व्ह्यू मिररमध्ये जाते आणि त्याला दिसतं की त्या विहिरीवरती 5 ते 6 एंटिटीज आहेत. कोणी बसलेलं आहे, कोणी उभा आहे, तर कोणी फासावर लटकलेला आहे. इतका भयानक नजारा पाहिल्यानंतर त्याचा श्वास त्याच्या छातीतच थांबतो की काय असं त्याला वाटत होतं. इतकंच काय तर त्याची बोटंसुद्धा वळायला लागली होती. पण तो कसाबसा पुन्हा स्वतःला सावरतो आणि फुल स्पीडमध्ये त्या चिखलाच्या रस्त्याने जाऊ लागतो. अँड फायनली त्याच्या डोळ्यासमोर त्याला समोरचा हायवे दिसू लागतो. तेव्हा कुठे तो मोकळा श्वास सोडतो आणि हायवेवरती येऊन पोहोचतो आणि पटकन मॅप्सवरती एखादा पेट्रोल पंप शोधू लागतो, कारण त्याची कार आता कुठल्याही क्षणी बंद पडू शकत होती. आता रणजितचं नशीब बलवत्तर की त्याला पुढे एक पेट्रोल पंप दिसतो आणि तो पटकन आपली कार त्या पेट्रोल पंपामध्ये घेतो. तिथे गेल्यानंतर रणजित कारच्या खाली उतरतो आणि सरळ डोक्याला हात लावून जमिनीवरती बसतो. त्यातच त्याला दिसतं की त्या पेट्रोल पंपावरती फक्त एकच म्हातारा माणूस काम करतोय. तो माणूस त्याच्या जवळ येतो आणि त्याला सावरत विचारतो की काय झालं बाळा. यावर रणजित त्याला घडलेली सगळी काही घटना सांगून टाकतो. त्याचं सगळं काही ऐकल्यानंतर तो म्हातारा माणूस पहिली गोष्ट ही बोलतो की या रस्त्यावरती कुठलाच ट्रकचा ॲक्सिडेंट झालेला नाही आहे आणि दुसरी गोष्ट, तू ज्या रस्त्याने गेला होता तो रस्ता कितीतरी वर्ष बंद आहे तिथे घडलेल्या घटनांमुळे. रणजित विचारतो की काका कसल्या घटना? यावर तो माणूस सांगू लागतो की त्या रस्त्याला एक पिंपळाचं झाड आणि त्याच खाली एक विहीर आहे जिथे 2 रस्ते फुटतात आणि याच 2 रस्त्यांवरती तिथे एकेकाळी बरेचसे अपघात झाले होते, ज्यामध्ये कितीतरी प्रवाशांचा त्या विहिरीमध्ये बुडून मृत्यू झाला होता.
आणि त्यात ते झाड देखील शापित आहे, ज्याच्या खाली उभं राहून एका लहान मुलाने विहिरीमध्ये उडी मारली आणि त्याचा तिथे बुडून मृत्यू झाला. आणि या वाढत्या अपघातामुळेच तो रस्ता बंद करण्यात आला होता आणि ज्याही लोकांना त्या जागेबद्दल माहीत आहे तो तेथून कधीच जात नाही. आता जेव्हा हा म्हातारा माणूस रणजितला हे सगळं सांगत होता तेव्हा त्याच्या डोळ्यासमोर त्याच्यासोबत घडलेल्या घटनांचं चित्र उभं राहत होतं. त्यात तो म्हातारा माणूस रणजितला आणखी एक गोष्ट सांगतो की आज पौर्णिमा आहे. आकाशात ढगांमुळे चंद्र जरी दिसत नसला तरी त्याचा अशा गोष्टींवर प्रभाव नक्कीच पडतो. हे ऐकल्यावरती रणजितच्या तोंडातून एक शब्द देखील फुटत नव्हता. तो सरळ कारमध्ये पेट्रोल टाकतो आणि सावधानपूर्वक nashik ला माघारी फिरतो. आता या व्हिडिओवरती माझे फायनल थॉट्स असे आहेत की रणजितसोबत तिथे चकवा घडला. तो सारखा फिरून फिरून त्याच ठिकाणी येत होता. हालाकी ते दोन रस्ते वेगळ्या ठिकाणी जात असतील, पण त्या ज्या काही एनर्जीज होत्या त्या त्याला खेचून तिथेच आणत होत्या. आणि आता त्याचं नशीब चांगलं होतं की तो त्या विहिरीमध्ये पडला नाही, नाहीतर ही स्टोरी काय आपल्यापर्यंत पोहोचली नसती. असो, नेहमीप्रमाणे ही स्टोरी किती खरी किती खोटी हे संपूर्णपणे रणजितवरती डिपेंड आहे. बाकी हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाच पाहिजे. आपण भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत पीस आउट, बाय बाय.